दंडवत.
म्हणा जयतु मंगल मंगला
मंगल मंगळा
परम मंगल रूपा परब्रह्म परमेश्वरा श्री चक्रधरा राया.
परमंगल रूपा परब्रह्म परमेश्वरा श्री चक्रधराया, आज आपण आता या क्षणाला
आज आपण आत्ता या क्षणाला ज्या अवसर काळी असाल
ज्या अवसर काळी असाल तेथून
तेथून प्रसन्न मनोधर्माने
प्रसन्न मनोधर्माने आपण
आपण स्तंभा एका ते निमित्त करून बोली जाईल.
स्तंभाएकाते निमित्त करून बोलीजे.
एथ प्रवृत्ती झाली तर अधिकरणाते आधी करून परमेश्वरच उद्धरती.
एक प्रवृत्ती झाली तर अधिकरणात अधिकरून परमेश्वर
या वचनाप्रमाणे हे चक्रधरा राया, आपण आम्हाला गुरुनिमित्ताच्या वाणीच्या द्वारे पराशक्तीचे दातृत्व करून आमच्या अंतःकरणी ज्ञानशक्तीचा संचार करावा.
या वचनाप्रमाणे हे चक्रधराया, आपण आम्हाला गुरुनिमित्ताच्या वाणीच्या द्वारे पराशक्तीचे दातृत्व करून आमच्या ज्ञानशक्तीचा
यासाठी आम्ही आपल्या चरणी दंडवत करून आमच्या अंतःकरणी जीवदेवता प्रपंच परमेश्वर या चारी पदार्थाचे सखोल ज्ञान होण्यासाठी आम्हाला ज्ञानशक्तीचे दातृत्व करावे जी.
यासाठी आम्ही आपल्या दंडवत आमच्या अंतःकरणी जीवदेवता प्रपंच परमेश्वर या चारी ज्ञान आम्हाला ज्ञानशक्ती दातृत्व करावे.
दंडवत प्रणाम. सकाळी आपण जोगऱ्याची लीळा पाहिली. आता कामाख्या सुगरणी म्हणणे या लीळेचं नाव आहे. एक दी गोसावी असणे उपविष्ट असती, जवळी प्रवर्तिक कोणी गावीचे महाजन बसले असते. स्वामींच्या जवळ प्रवृत्ती धर्माचे, म्हणून ते म्हणतात प्रवर्तिक कोणी गावीचे महाजन. आपण निवृत्तीपर आहेत, ते प्रवृत्तीपर आहेत. संसारिक जीवन जगणे त्याला प्रवृत्ती म्हणतात. आणि मग असे बसलेले आहेत तेव्हा स्वामी हास्य करोनी टाळी वावोनी उभे राहिले. आता इथे पूर्ण श्रीमूर्तीची लीळा आहे पहा. स्वामी उभे राहिले, हास्य केले, टाळी वाजवली.
श्रीमुखी आंघोळ्या घातल्या, टाळी वाजून तोंडात बोट. महाजनी पुसले जेजी राऊळ, तोंडी आंघोळ्या का घातल्या, ऐसे काही असं कसं काय अचानक म्हणाले तुम्ही? स्वामी म्हणतात कावळीची कामाख्या अळसपुरी वडेपुरिया तळत होती. अचलपूरला ही कावळीची कामाख्या आहे. म्हणजे अचलपूरचा संबंध असा आहे इथे दाखवलेला आहे. मग ते विज्ञान शक्तीच्या द्वारे असो की स्वामी प्रत्यक्ष येऊ. महाराष्ट्रातलं पहिलं स्थान कुठलं आहे स्वामींचं चिंतनासाठी? हा, आता स्वामी सांगतात की कावळाची कामाख्या आळसपुरी वडे आणि पुरिया तळीत होत, ते पुरिया काढिता तिचे आंगुळ्या पोळल्या. अनावधान झालं असेल, काय काही गडबड असेल, पुरी काढत असताना ते बोट पोळले, पोळलं म्हणून तिनं तोंडी आंगुळ्या घातल्या, म्हणून येणेही मुखी घातल्या. पोळी तिची कणावाशी आहे की स्वामींनी ते दुःख निवारण करावं. दुःख निवृत्ती कीजे, सुख प्राप्ती कीजे. त्याला काय म्हणतात? ते दयेचे कार्य, मयेचे कार्य, असं तुम्हाला निर्वचनादिक्रमे किंवा महावाक्यादिक्रमे ही लीळा अशी टाकता आली पाहिजे सहज. तिथे कुठलं काम केलंय स्वामींनी ऍक्टिव्हेट, स्वामी तिथं आहेत, ती कामाख्या आळसपूरला आहे, स्वामींनी तिथं बोट घातलं. किती एक क्षणातच पोळा असेल ना त्याला, एक मिनिटात पोळ, त्या मिनिटात स्वामींनी बोट घातलं. म्हणजे असे आपले सर्वज्ञ सर्व व्यापक आहेत, या अर्थाने ते सर्व करता आहेत, या अर्थाने सर्व साक्षी आहेत. असं ते आपण आपल्या चिंतनामध्ये ही लीळा अशी आली पाहिजे. नुसते ऐकणं पाठ करणं सर्वांना माहित आहे, पण याच्यामध्ये काय घडलंय आपल्यासाठी महिमभट्टांनी ही लीळा का लिहिली असावी? हास्य दिसलं पाहिजे तुम्हाला. टाळी वाजवताना माणूस टाळी वाजवतो आनंदाने, श्रीमुखात आंघोळ्या घातल्या आणि त्या कामाख्याचं पोळेलं बोट शांत केलं. आणि मग तिथं जे त्या कोण्या गावचे महाजन बसलेले आहेत त्यांनी तोच दिवस तोच मास एका माणसाच्या हाती लिहून पाठवला त्यांचा कारकून. तो आला आळसपूरला आला आणि मग कामाख्या म्हणितले हो साच बराबर आहे म्हणाले बाई. म्हणाले श्री चांगदेवराव गोसावी आम्हाला असं सांगितलं, ते खरं आहे का? म्हणाले हो, ते दिवशी ते येत होते. अहो इथं होते ना म्हणाले, माझं बोट पोळलं तेव्हा तर ते. आणि मग महाजना विस्मय झाला, आश्चर्य वाटलं. असा विस्मय झाला पाहिजे. ते भाग्यवान आहे की स्वामींनी ती गोष्ट सांगितली, ती केली. इथे महादायसानं ते विचारलं, स्वामींनी आपल्याला सांगितलं. म्हणूनच ह्याला पूर्वार्ध असं म्हणतात. पूर्वी घडलेल्या घटना, एकांक, हा एकांकातल्या म्हणता येत नाही, पण एकांतातल्या घडलेल्या, स्वामींच्या पूर्व अवतारातल्या घडलेल्या गोष्टी, त्या म्हणून पूर्वार्ध म्हणतात. स्वामी आठवणीच्या रूपानं सांगितले. मग ही गोष्टी महादाईस आमच्या गोसायापुढा सांगितली. हाजी तरी हे सात जी सर्वज्ञ म्हणतात, साच बाई कामाख्या सुगरणी ते पाक करू जाणे. ते सुगरण आहे आणि तिला पाक निष्पत्तीचं ज्ञान आहे. म्हणून स्वामींनी तिचं कौतुक केलेलं आहे. कामाख्या सुगरणी, हा कामाख्याचा आणि स्वामींचा संबंध आहे. कामाख्यानं का स्वामींना दिले होते का काही पुरी वगैरे काय? हं? नाही. ही पूर्व अवतारामध्ये केलेली कुठेतरी साधू संतांच्या तोषवलेला आहे तिने. पदार्थ चविष्ट खाऊन घालून त्या ज्ञानियाला तोषवलेला आहे. आणि म्हणून तो तोष स्वामी आता आपल्या मुखाने म्हणतात की ते पाक करू जाणते असे. स्वामी कोणाची स्तुती करायला रिकामे नाहीत आणि कोणाचंही बोट अग्नी म्हणजे भाजलेलं निभायला रिकामे नाही. कुठं तरी शांतवलेलं आहे म्हणून तिला शांतवले आता स्वामींनी. अशी ही लीळा इथे पूर्ण होते. कामाख्या निमित्ते पूर्वतेजने. आता ह्या लीळेचा पूर्वार्ध प्रकरणवत सांगतात की कोणी कोणाला विचारलं. महादायसे द्वारावतीहून आल्यानंतर हिवरळी हे गोष्टी गोसावी महादायसा पती मडी सांगितली. मग महादायसा द्वारावतीला कुठून गेलत्या? बरोबर, भडईगाव तिथून गेल्या होत्या.
ती लीळा सगळी आपल्या आठवणीत आहे असं गृहीत धरून ते सांगतात की तिथून आल्यानंतर हिवरळी ही गोष्टी गोसावी महादायसा प्रती मडी सांगितली. महादायसी द्वारावती गेली होती, ती परत आल्यानंतर हिवरळी भेटली म्हणजे जालन्याला. आणि मग महादायसी पुछले, जे जी मी द्वारावती निघाली तेवेळी गोसावी माते म्हणितले होते बाई तेच जात असा तर ते गोमतीच्या त्रिश्री चांगदेव रावळाच्या पाथा गुंफा असती त्या पहाव्या नमस्कराव्या. आता पाहिजे दोन विधी सांगितले. पाताळ गुंफा येणे उपलक्षणे स्थान पहावे आणि नमस्करावा हा विधी आहे. पाहणे सुद्धा विधी आहे. मग मोबाईल मध्ये पाहायचं स्थानात. आता सोपं आहे आपणाला, आहे की नाही? व्हॉट्सअप मध्ये आलेले स्थान पाहायचे असे नसतं. आणि मग मनातल्या मनात पाहावे. दररोज साडे सोळाशे तीर्थस्थान पाहावं आणि मनाने नमस्कार करावा. कोणी सांगितलं बरं म्हणाले तिथे अशा आहे ते सर्वज्ञ म्हणतात मात्या तुम्ही नमस्कार लिहा. मग मादायसा म्हणते होय, मी द्वारावती गेले, तैसेची केले, पहिल्या दिवशी तीर्थ उपवास केला, गोमती स्नाने केली, पारण्याचा दिवशी उपवासीची श्री चांगदेव रावळाच्या पाताळा गुंफा असती तेच गेली. आता हा तीर्थाचा विधी आहे. तीर्थ उपवास केला. पहिल्या दिवशी गेल्यावर उपवास करावा लागतो. नंतर गोमतीशी स्नान केलं आणि मग ते उपवासाचं पारणं फेडायचं होतं, पण त्या दिवशी उपवासच झाला म्हणाले बाई मला. आणि उपाशी पोटीच मी तिथे गेले गुंफेमध्ये. मग तिथे मी सडा संमार्जन केले, चौकरंग मारल्या भरल्या, मग चारी गुंफा नमस्कारल्या. स्वामी ऐकतायत हा. सडा संमार्जन केले, चौक रंगमाळिका पूर्ण त्या चौकात रंगमाळिका भरल्या. मग चारी गुंफा नमस्कारल्या, चार गुंफा आहेत त्या दोन्ही पूर्वाभिमुख दोन्ही उत्तराभिमुख आहेत.
तर ते एकी गुंफेचे द्वार बुजिले असे बंद केलेले आहे. एक उत्तराभिमुख गुंफेचे द्वार उघडे असे. ते ते गुंफे अंत पुरुष एक बैसले होते, एक सिद्ध साधक पुरुष बसले आहेत. तयाच्या नागपुडियांतोनी सोन्याच्या सरिया निगती. पावसाच्या सऱ्या कशा पडतात, बारीक सऱ्या निघालेल्या. आणि तोंडी होऊन नाकातून ते आणि तोंडातून रुपयेच्या सरिया सरिया निघती. लाळ जी आहे ते चांदीसारखी निघाली म्हणाली, अशी बारीक चमकते ती. तर ते काय जी? स्वामी म्हणतात बाई ते तयाची लाळ तथा श्वास उश्वास, नाकातून निघाला श्वास घेणे, उश्वास सोडणे, आणि तोंडातून निघाले ती लाळ, ते तयाच्या देहाच्या धातुबद्ध सरिया झालिया. जसं देहविद्यावंताच्या होतात तशा. हेमकाया होय वज्रकाया, उपलक्षणे त्या धातू खोडबद्ध होणे असं म्हणतात त्याला आपल्या परंपरेमध्ये. मग हे जे धातू आहेत त्या परमेश्वराच्या बोधशक्तीने पण त्या खोडबद्ध होतात. शरीरातल्या सप्तधातू होतात अशी तुरी अवस्था आली तुम्हाला ज्ञानाने साधनेने विचाराने हे येत असतं मनामध्ये आपल्या. हम्म ते म्हणाले जीजी मी असं बघितलो. स्वामी सांगतात बाई म्हणाले असं असं आहे. महादायसा म्हणते जीजी मग मी त्या ते पुसले बा आपणे नाव काय? ते म्हणतात आम्हा नाव महादेव मुनी. मग मी म्हणते आपण कोणाच्या अनुग्रहित, कोणाचे शिष्य आहे? ते म्हणतात ना अनंत मुनीचे, आम्हाला अनंत मुनीने उपदेश दिलाय. मग मी म्हणाले आपण कोणाच्या अनुग्रहित? ते म्हणितले ना अनंत मुनीचे. ते कोणाचे? ना ते श्री चांगदेव राऊळ गोसाव्याचे. मग मी म्हणाले बाबा तर तुम्ही काही म्हणा, तुम्हा ध्येय काय? हे शब्द आहे तिथे नवीन नवीन शब्द येतात. हा, मग तुम्ही काय म्हणाल आता तुमचं ध्येय, ध्यान धारणा तुम्ही कशाची करता?
ते म्हणतात आम्ही अनंत अनंत ऐसे म्हणो, अनंत अनंत म्हणतो. मग मी म्हणाले तर तुमच्या अनंत मुनी काय म्हणतात? ती म्हणतात नाते म्हणती विद्या आणि पुरुष महाराष्ट्रीय असे. नाही, विद्या माझी जी विद्या मला झाली ती विद्या आणि ज्यांनी दिली ते पुरुष महाराष्ट्रीय आहेत म्हणाले सध्या. जे विद्यावंताला गत भविष्य वर्तमानाचं ज्ञान असतं, त्रिकाळ ज्ञान असतं त्यांना. मग अरे तर ते विद्यावंत म्हणतात की विध्येय विद्या आणि पुरुष महाराष्ट्रात आहे. मग मी त्या ते पुसले, हा हो श्री चांगदेवराव बीजे कैशा पेरी केले ते तुम्ही जाणा. मग ते म्हणतात ना ते आम्ही नाही. जे जे म्हणाले तो म्हणतो मला माहित नाही. मग हे सगळं ऐकल्यावर हिवरळीला सर्वज्ञ म्हणतात बाई ते केवी जाणती म्हणाले, त्यांना काय माहिती, ते कहुणीच नेनती. म्हणजे चांगदेवराव गोसावी द्वारावतीहून कसे कुणीकडे गेले कुणालाच माहित नाही. ते येथोनी जाणी जाताशी जे आम्हाला माहित आहे म्हणाले. ते तुम्हा येथोनी सांगी जाईल बाई, आम्ही सांगू म्हणाले तुम्हाला. महादाईसा म्हणते हो का जी. म्हणून महादाईसी उठली, दंडवत घातली, श्रीचरणा लागली. मग म्हणाली सांगा ना बाबा आता. मग स्वामी सांगू लागले आपली आठवण. म्हणाले बाई कावळीची कामाख्या, आता हीच ती कामाख्या आहे का जिचं बोट पुरिया,
नाही दुसरी.
पण नाव काम कामाख्या आहे कावळीची. तिथं पण कावळीची कामाख्या आहे ना त्या लीळेमध्ये आहे ना, जिचं म्हणाले काय कावळीची कामाख्या आळसपूरला आलेली आहे, वडेपूर या तळायली आहे. तर ती आपुलेनी सामर्थ्य बहुत सिद्ध साधक पुरुष तपापासून ब्रह्मचार्यापासून टाळिले. तिनं तिच्या जीवनामध्ये हटई बहुत पुरुष जिंकेले. हा हटयोगच असा आहे.
तो आहे बघा चरित्रात आलेला आहे, गोरक्षनाथ वगैरे वगैरे, ती तुम्ही पाहून घ्या काय आले ते तसं. हम्म तर ती म्हणते मी आलेली आहे आता, सामर्थ्याची प्रसिद्धी ऐकून रतीच्या चाळा आली. आणि मग तिथे म्हणाले आम्हाला आसन झालेलं होतं आणि मग ती गुंफाद्वारी राहिली आणि मग आमचं दर्शन झालं. मग उभयाची योगाभ्यासाच्या सामर्थ्याच्या गोष्टी केल्या. हा विशेष महत्वाचा. एकदम तिनं नाही सांगितलं, देवा म्हणाले मी रतीच्या चाडा आली असं नाही. काय झालंय, योग अभ्यासाच्या म्हणजे तुम्हाला योग येतो, जोग येतो, तुम्हाला काय अभ्यास आहे का, येते का तुम्हाला? स्वामी म्हणाले हो. तुम्हाला काय येते का? आणि मग बर म्हणाले जाऊ द्या. विद्याभ्यास कोणाला येतो, योग कोणी करू शकतो, अष्टांग योग, प्राणायाम वगैरे वगैरे अशा योगामध्ये सगळं येतं. <coughs> पार्थी सहस्रदल कमल समाधी अवस्था ओपन होणे, ध्यान धारणा लय समाधी, याला योगाचे शमदमादी साधनम हे सगळं आलं पाहिजे. साधूला गरजेचं आहे ते. आता हा एक ऐकण्याचा विषय आहे. अभ्यास, अभ्यास हा महत्वाचा. अभ्यास शब्दाचा अर्थ काय होतो? आणि सामर्थ्याच्या. स्वामी म्हणाले, ती म्हणले असेल ना स्वामींना, म्हणले ठीक आहे बस बस, म्हणजे हे अभ्यास वगैरे करून कुणी पाठांतर करून सांगतं, योग येतो म्हणाले ठीक आहे, सामर्थ्य आहे का बुवा म्हणाले तुमच्याकडे? मग सामर्थ्याच्या गोष्टी झाल्या. म्हणाले मग मी अशी उडते, ते म्हणाले मी अशी करते, असं बोलता बोलता स्वामींनी तिला निरोत्तर केलं. म्हणाले योग, म्हणाले बघा असा योग असतो, अभ्यास असा असतो, सामर्थ्य काय पिटुकलाय म्हणाले तुमच्याकडं एवढं एवढं. आणि मग ती निरोत्तर झाली. मग गोसावी यथक्त निरोपिले, स्वामींनी सगळं निरूपण केलं. पहा म्हणजे द्वारावतीला निरूपणाची लीळा आहे. मग कामाख्या म्हणितले जी मज पदरती देणे, जाऊ द्या म्हणाले आता तुम्ही बी साहेब माझ्या तोडीची तोड, तर मजरती द्या. मग ते चांगदेवराव म्हणतात देणे नाही, एत ब्रह्मचर्याची प्रवृत्ती तिया पुनश्नुणे भौतची प्रार्थली. पुन्हा पुन्हा मग श्री चांगदेवरावळी विशेषे निराकरिले. आणि मग ब्रह्मचर्याची प्रवृत्ती म्हणून गोसावी बाहेरी भिजे न करती. मग ते आपुलेनी सामर्थ्य गुंफ्यात येऊ बसली. तो श्री चांगदेवराव गोसावी हा हा म्हणून पाचारिले. दोनदा हा हा आहे.
मग ती उभीची स्तंभिली, स्तंभासारखी उभी राहिली. केतुकेनी तियेशी न येवे, हा हा या शब्दामध्ये सगळं आलं. त्या वेरूळला भिडभिड शब्द आहे, मामा शब्द आहे, लीळेमध्ये मागे येऊन गेला. काही काही शब्दांचे असे अर्थ असतात साधनेमध्ये. हा हा, आणि सूत्रपाठामध्ये हा भटो हा शब्द एकदा आलेला, म्हणून याचं चिंतन झालं पाहिजे. हा हा मध्ये काय, ती हिंमतच नाही झाली, ते शब्द वज्रपंजर होऊन उभे राहिले शब्द, म्हणून तिला येऊ वाटलं नाही. भित्री पावून घालीची ती घातलीच नाही, शक्यच नाही झालं तिला, त्या शब्दाचं सामर्थ्य असतं. मग ती विनवले जी जी मज रती द्यावी. रती देणे हा विशिष्ट प्रकार आहे योग हटातला, हा हटयोग. ते चांगदेव रावळी माहितले ब्रह्मचर्याची प्रवृत्ती रती देऊ नाही. येत श्री दत्तात्रय प्रभूंची आज्ञा असे. श्री दत्तात्रय प्रभूंची आज्ञा लंघवणी तुम्हाशी भित्री येऊ नये. स्वामींनी पुन्हा सांगितलं की म्हणाले आम्हाला गुरुची आज्ञा आणि ती आज्ञा आम्ही तुला पण घालतो, तर तू मध्ये येऊ नको. बाळा म्हणाले येशील तर जवळ भस्म होशील, कारण सामर्थ्याच्या गोष्टी झालेल्या आहेत. मग आता ती घाबरली, हा माझे बाई आता मरून जाऊ आपण. मग हटे अभिमाने करोनी जायना आणि भित्री तरी येववीना आणि रती प्रार्थना तरी करी. ती दारात उभी आहे. हे पाठ करायचे, हे शब्द जशाच्या तसे पाठ. हटे अभिमाने करोनी जाय, जाय ना मधात, तिला सामर्थ्य ऍक्टिव्हेट केला असेल ना तरी जमलं नाही तिला. आणि मग प्रार्थना करू ऐसी एक पाव भीतरी एक पाव बाहेरी, सात अहोरात्री गुंफेचा द्वारी एका पायावरी उभी होती. ते मागोते सरे सरवणे ती हट्टाला पेटली म्हणून हाटे म्हण, मागे फिरलीच नाही ती. मग सात अहोरात्री गुंफेचा द्वारी तिचा तो आग्रह देखून गोसावी योग अभ्यासे करुणी ते पुर तेजिले. म्हणतात मग आता आम्ही ते पूर सोडून दिलं बाई. अशा प्रकारे तिने हट्ट घेतला आणि मग आम्ही ते सोडून निघालो.
मग तीयसी भीतरी येऊले, स्वामी निघून गेल्यावर पाहे तो तेही ते पुर तेजले. ती मध्ये आली, स्वामींच्या शरीराला हात लावला, गार गार लागलं. म्हणाले अरे पुरुषे काळवंचना केली असेल. ही काळवंचना करायची असते. भांडारेकरांच्या लीळेमध्ये हा शब्द आहे. कसा आहे भटो, काळवंचना का करा ना, करून घ्या ना म्हणाले तुम्ही, नवीन आहे हा, पाठ करून घ्यायचं. मग ती म्हणते अरे ह्यांनी काळवंचना केली असेल, म्हणून गोसाव्याशी संधी विसंधी कर्णद्वारे काष्टी चेतू आदरिली. हा हठयोगातला प्रकार. म्हणजे अणुरेणूमध्ये यांनी ब्रह्मांडाच्या कुठेतरी एखाद्या रंध्रात आत्मा ठेवला असेल, म्हणून तिनं कर्णद्वारे कानात स्वामींच्या काष्टी म्हणाले इथं ब्रह्मांडात जर आत्मा ठेवला असेल, चेतू आदरिली, काही फरक नाही, म्हणजे सामर्थ्याने ती चेतवलं. आत्मा नाही ऐशी निष्ठा झाली, तिला समजलं आता. तिया म्हणितले पुरुष खेळले मा, अरे याने खेळ केला रे म्हणाले. ऐया रे पुरुष कैसे हटिये, पुरुषी देह तेजले, आणि का पुरुषाते हटे जिंकू ये, तैसे याते जिंकून ये, पुरुष थोर सामर्थ्याचे. तिला पटलं ते म्हणाले. आणि मग ती गेली. मग राणे आले पुजारी, त्याने ते पाहिलं, आहा कटकटा म्हणाले, अरे अरे वाईट झालं. मग गुंफे अंत जापानिले, दारी शिळा होती ती पाताळ गुंफेचा द्वारी लावून गुंफा जापिनली, झापली ती गुंफा. मग पुढच्या कार्याला तो गेला असेल. सर्वज्ञ म्हणतात बाई भोपालाहो केला निक्षेपिले, एरवी आम्हाशी मागू ते तेच पूर स्वीकारावयाची प्रवृत्ती होती आहोती म्हणाले. त्या पुराबद्दलच काही अधिकार होता, म्हणून ती पाताळ गुंफा अशा दोन्ही अंगाने युक्त आहे. आता या लीळेचा हेतू नंतर कपायचा आहे. हम्म.
दंडवत.